गेल्या तीन महिन्यात मध्य रेल्वेच्या वातानुकूलित लोकलमधून बावन्न लाखापेक्षा जास्त प्रवाशांनी गारेगार प्रवास केला. गेल्या वर्षी जानेवारी ते मार्च या काळात बेचाळीस लाख प्रवाशांनी प्रवास केला होता. त्या तुलनेत यंदा एसी लोकलची प्रवासी संख्या दहा लाखांनी वाढली आहे. मध्य रेल्वेवर सध्या दिवसाला पाच एसी लोकल गाड्यांच्या सहासष्ट फेऱ्या चालवण्यात येत आहेत. या फेऱ्या C S M T Thane, Kalyan, Dombivli, Ambernath, Titwala दरम्यान धावतात. सध्या या लोकलमधून दररोज साठ हजारांपेक्षा जास्त प्रवासी प्रवास करतायत. भारतीय रेल्वेनं पाच मे दोन हजार बावीसपासून तिकीट दरात पन्नास टक्के कपात केली. त्यानंतर एसी लोकलची प्रवासी संख्या झपाट्यानं वाढू लागली. विशेष म्हणजे जानेवारी ते मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत एसी लोकलमधून बावन्न लाख सात हजार चारशे शहात्तर प्रवाशांनी प्रवास केला असून बावीस कोटी तेहतीस लाखाचा महसूल मिळाला आहे. गेल्या वर्षी याच कालावधीत एसी लोकलमधून बेचाळीस लाख अठरा हजार तीनशे एकोणनव्वद प्रवाशांनी प्रवास केला असून अठरा कोटी एकोणपन्नास लाखांचा महसूल मिळाला. म्हणजे गेल्या वर्षीपेक्षा यंदा एसी लोकलच्या प्रवाशांमध्ये दहा लाखांची आणि महसुलामध्येही वाढ झाल्याची माहिती आकडेवारीतून समोर आली आहे.